तर नागपुरातल्या गणेश टेकडी मंदिर परिसरामध्ये सुद्धा भाविकांनी चांगलीच गर्दी केली आहे. नवीन वर्षाची सुरुवात गणेशाच्या दर्शनानं करण्यासाठी भाविक इथे दाखल होत आहेत. मंदिरामध्ये संपूर्ण परिसर हा या भक्तांनी गजबजलेला पाहायला मिळतोय. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बाप्पाच्या मूर्तीला पगडी घातलेली आहे आणि नैसर्गिक ऑर्गॅनिक फुलांची आरासही मांडण्यात आली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
विश्वात जे जे मंगल आहे, जे जे शुभ आहे त्याची देवता म्हणजे श्री गणेश. आणि नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात श्री गणेश दर्शनानं करायची हे तर ठरलेलंच आहे. नागपूरच्या गणेश टेकडी मंदिरातील हे जे दृश्य आहे आपण पाहू शकता. अगदी पहाटेपासून गर्दी इथे जमलेली आहे आणि मंदिराच्या आत आणि बाहेर फुलांची आरास आपल्याला पाहायला मिळते. ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय फुलांची आरास आपल्याला पाहायला मिळते आणि सगळीकडे आतमध्ये फुलांनी वरती आणि खाली जे स्तंभ आहे तिथे समोर गणेश प्रतिमा काढून आणि ती फुलांची आरास करण्यात आलेली आहे. आणि आपण आतमध्ये बघू शकतो श्री गणेशाची जी मूर्ती आहे त्या गणेशाच्या मूर्तीवरती आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी विशेष अशी पगडी बनवण्यात येऊन आणि ती देवाला अर्पण करण्यात आली आहे. बाप्पाने पगडी परिधान केलेली आहे आणि त्याशिवाय बाप्पाच्या समोरची गर्दी जी आहे लोकांची ती काही संपता संपत नाही. पहाटेपासून ही जी गर्दी आहे ती इतकी वाढत आहे, सातत्याने वाढत आहे आणि मंदिर संस्थांचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा खूप अडचण जाते गर्दीचा सामना करण्यासाठी, त्यांना व्यवस्थित त्यांना बाहेर काढण्यासाठी. आणि वेळोवेळी इथे मंदिरातील जे प्रवेशद्वार आहे ते बंद करावं लागत आहे गर्दीला थांबवण्यासाठी. वारंवार गणपतीचा जयघोष होतो आहे. दुर्वा, नारळ फूल आणि सगळ्या जे प्रसाद आहेत ते घेऊन लोक इथे येत आहेत आणि बाप्पाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आशीर्वाद मागतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.